रुई, तालुका हातकणंगले, जिल्हा Kolhapur येथे गेल्या 50 वर्षापासून धनगर समाजाकडून परंपरागत दरवर्षी दिवाळी पाडव्याला म्हसोबा देवस्थान पालखी सोहळ्याचे आयोजन होत असते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी धनगर समाजाने 4 वाजता पालखी सोहळ्याचे नियोजन केले होते. सदर पालखी सोहळा म्हसोबा मंदिराकडे जाऊन म्हसोबा देवाला मानाचे पुजारी यांनी मानाचा फेटा, वस्त्र अर्पण केले. या सोहळ्यात भंडाऱ्याची जोरदार उधळण करण्यात आली आहे. या पालखी सोहळ्यास हजारोंच्या संख्येने धनगर समाजाबरोबरच सर्व समाजातील पुरुष, स्त्रिया, मुले सहभागी झाली होती. सोहळा अत्यंत उत्साहात पार पडला.